जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्तर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातारा जिल्हा चालक पोलीस 2024मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण तसेच चालकावरील आलेले तांत्रिक प्रश्न बघणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर चला मग चालू करूया. पहिला प्रश्न, अग्निपंख हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर अग्निपंख हे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे आत्मचरित्र आहे. दुसरा प्रश्न, वेन्ना, कोयना, भीमा, पंचगंगा, येरडा या कोणत्या नद्यांचा उपनद्या आहेत? तर वेन्ना, कोयना, भीमा, पंचगंगा आणि येरडा हे पाचही उपनद्या हे कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. तिसरा प्रश्न, सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोणत्या ग्रंथातून घेतलेले आहे? तर सत्यमेव जयते हे बोधवाक्य मुंडकोपनिषद या ग्रंथातून घेतलेले आहेत. चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस कारगिल दिवस म्हणून ओळखला जातो? तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे कारगिल दिवस हा 26 जुलैला असतो. पुढचा प्रश्न, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? तर मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक होते दर्पण. सहावा प्रश्न, भारतीय असंतोषकाचे जनक असे कोणाला म्हणतात? तर भारतीय असंतोषकाचे जनक असे लोकमान्य टिळक यांना म्हणतात. सातवा प्रश्न, सातारामध्ये खालीलपैकी कोठे विमानतळ आहे? तर सातारामध्ये कराड येथे विमानतळ आहे. आठवा प्रश्न, महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? तर महाराष्ट्रातील विधानसभांची सदस्य संख्या आहे 288, तसेच 78 ही विधान परिषदेची सदस्य संख्या आहे. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे की महाराष्ट्रातील लोकसभेची एकूण सदस्य संख्या तसेच राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगायचे आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. नववा प्रश्न, मनाचे श्लोक कोणी लिहिले? तर मनाचे श्लोक हे संत रामदास यांनी लिहिलेले आहेत. दहावा प्रश्न, खालीलपैकी कोणते गाव मधाचे गाव म्हणून ओळखले जाते? तर मधाचे गाव म्हणून महाबळेश्वर येथील मांगर हे गाव मधाचे गाव म्हणून ओळखले जाते. 11वा प्रश्न, खालीलपैकी कोणते धरण सातारामध्ये आहे? तर सातारामधील धरण आहे कन्हेर. जायकवाडी हे आहे पैठण येथे, तसेच उजनी आहे कोल्हापूर येथे.
चला पुढचा प्रश्न बघूया. 12वा प्रश्न, खालीलपैकी कोणता घाट सातारामध्ये आहे? तर सातारामध्ये खंबाटकी घाट आहे. तसेच कात्रज हे घाट पुणे येथे आहे आणि कसारा हे घाट कुठे आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे? तर पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण स्ट्रॉबेरी तसेच साहसी खेळ आणि निवासी शाळा या सर्वांसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती प्राथमिक आर्थिक क्रिया नाही? तर आर्थिक क्रिया नाही असं विचारलेलं आहे आपल्याला. तर मासेमारी हे आर्थिक क्रिया आहे, प्राथमिक आर्थिक क्रिया. दुसरा खाणकाम आणि शेती, म्हणजे उत्तर काय होईल आपला यापैकी नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ नाही? तर यापैकी बघा टीन हे पदार्थ चुंबकीय पदार्थ नाही. 16वा प्रश्न, खालीलपैकी पोलीस दलात सर्वात वरिष्ठ पद कोणते? तर यापैकी सर्वात वरिष्ठ पद आहे पोलीस उपमहानिरीक्षक. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेश येथील महू या ठिकाणी झाला होता. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झालेला आहे. पुढचा प्रश्न, सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण? तर सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते आहे समर्थ रामदास. 19वा प्रश्न, नक्षलवादी अभियानासाठी गडचिरोली पोलीस दलाचे विशेष कृती दल कोणते आहे? तर नक्षलवादी अभियानासाठी गडचिरोली पोलीस दलाचे विशेष कृती दल आहे C60. 20वा प्रश्न, ग्रामपंचायत सचिवास काय म्हणतात? तर ग्रामपंचायत सचिवास ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत अधिकारी असे म्हणतात. 21वा प्रश्न, चौरी चौरा घटनेने टिंबटिंब हे आंदोलन संपुष्टात आले. तर चौरी चौरा घटनेने असहकार आंदोलन हे संपुष्टात आले होते. 22वा प्रश्न, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कुठे आहे? तर महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय हे पुणे येथे आहे. 23वा प्रश्न, देशात फौजदारी नवीन कायदे किती तारखेपासून लागू झाले आहेत? तर देशात फौजदारी नवीन कायदे हे 1 जुलै 2024 पासून लागू झालेले आहेत. 24वा प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? तर भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती हे प्रतिभाताई पाटील होत्या.
तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे की सध्याचे राष्ट्रपती कोण आहे. चला पुढचा क्वेश्चन बघूया. पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर पंचायत राज ही मूळ संकल्पना महात्मा गांधी यांची आहे. 26वा प्रश्न, अष्टप्रधान मंडळापैकी चुकीची जोडी ओळखा. पेशवा पंतप्रधान बरोबर आहे, अमात्य वित्तमंत्री बरोबर, पंडितराव पुजारी बरोबर, म्हणजे सर तिन्ही बरोबर आहे, तर यापैकी नाही हे आपला उत्तर होईल. 27वा प्रश्न, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर सेवा सदन या संस्थेची स्थापना रमाबाई रानडे यांनी केली होती. 28वा प्रश्न, रक्तामधील कोणता घटक ऑक्सिजनचे वहन करतो? तर रक्तामधील लाल रक्तपेशी म्हणजेच RBC हे रक्तामधील ऑक्सिजनचे वहन करतो. 29वा प्रश्न, महाराष्ट्र दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर महाराष्ट्र दिवस हा 1 मे रोजी साजरा केला जातो. 30वा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या समाजसुधारकाला लोकहितवादी म्हणून ओळखले जाते? तर महाराष्ट्रातील गोपाळ हरी देशमुख या समाजसुधारकाला लोकहितवादी म्हणून ओळखले जाते. 31वा प्रश्न, खालीलपैकी कोणते स्थळ युनेस्को वारसा स्थळ नाही? तर यापैकी बघा अलिफंटा गुहा हे युनेस्को वारसा स्थळ आहे, तसेच अजंठा गुहा हे पण राष्ट्रीय वारसा स्थळ आहे, युनेस्को वारसा स्थळ आहे, तसेच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हे पण युनेस्को वारसा स्थळ आहे, म्हणजे तिन्ही वारसा स्थळ आहे. तर उत्तर आपला काय होईल? यापैकी नाही. पुढचा प्रश्न, CNG म्हणजे काय? CNG म्हणजे कॉम्प्रेस्ड नॅचरल गॅस. पुढचा प्रश्न बघूया, व्यावसायिक वाहनाचा नोंदणी क्रमांक कसा असतो? तर व्यावसायिक वाहनाचा नोंदणी क्रमांक हा पिवळ्या रंगाचा प्लेटवर काळी अक्षरे असा असतो. पुढचा प्रश्न, वाहन थांबवण्यापूर्वी आपण काय कराल? हॉर्न वाजवाल? नाही. आरशाचा वापर कराल? हेडलाईट चमकवाल? नाही. ब्रेक माराल? नाही. तर बरोबर उत्तर काय आहे आपला? आरशाचा वापर कराल. 35वा प्रश्न, चालकाच्या दृष्टीने ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? तर चालकाच्या दृष्टीने ब्लाइंड स्पॉट म्हणजे असा भाग जे आरशामध्ये आपल्याला दिसत नाही, म्हणजे आरशामध्ये न दिसणारा भाग. 36वा प्रश्न, वाहनातील तापमापक काय दर्शवितो? तर वाहनातील तापमापक हे इंजिनाचे तापमान दर्शवितो. 37वा प्रश्न, हँडब्रेक्सचा वापर कशासाठी करतात? वेग कमी करण्यासाठी नाही, अचानक ब्रेक लावण्यासाठी नाही, तर वाहन पार्क करण्यासाठी आपण हँडब्रेकचा वापर करतो.
38वा प्रश्न, जेव्हा तुम्ही शाळा हे वाहतूक चिन्ह पाहाल तेव्हा तुम्ही काय कराल? वाहन थांबवाल, हॉर्न वाजवाल आणि पुढे जाल? नाही. वेग कमी कराल आणि सावधानतेने पुढे जाल, बरोबर. तर काय करणार आपण? शाळा पुढे असल्यास वेग कमी कराल आणि सावधानतेने पुढे जाल, कारण की तिकडे आपण हॉर्न वाजवू शकतो का? नाही. तर पुढचा प्रश्न बघूया. वाहन चालवत असताना उजवा हात सरळ करून तळहात खालील दिशेच्या स्थितीत ठेवून अनेक वेळा वर खाली केल्यास म्हणजेच ड्रायव्हर काय सांगण्याचा प्रयत्न करतो? तो वाहनाची गती कमी करीत आहे असं सांगतो. 40वा प्रश्न, वाहन चालकाने मद्यपान करून वाहन चालविल्यास खाजगी वाहनासाठी परवानगी आहे? नाही. रात्रीच्या वेळी परवानगी आहे? नाही. सर्व वाहनास काय आहे? मनाई आहे. 41वा प्रश्न, समोरील वाहन ओलांडण्यासाठी काय करावे? समोरील वाहन ओलांडण्यासाठी त्या वाहनाचा उजव्या बाजूस जावे. 42वा प्रश्न, चालकाचे लायसन्स निलंबित केले असल्यास कोणत्या प्रसंगी वाहन चालवू शकतो? फक्त आपत्कालीन परिस्थितीत नाही. फक्त पक्की लायसन्स धारक व्यक्तीसोबत असल्यास नाही. निलंबनच्या कालावधीमध्ये वाहन चालवू शकत नाही. 43वा प्रश्न, दुचाकी वाहन चालविण्याचे शिकाऊ लायसन्स असताना तुम्ही टिंबटिंब फक्त दिवसा कमी रहदारीचे रस्त्यावर वाहन चालवू शकता? नाही. मागे दुसरी व्यक्ती बसू शकत नाही? नाही. पक्के लायसन्स धारक व्यक्ती मागे बसलेली असावी. तर हे आपला बरोबर उत्तर होईल. 44वा प्रश्न, एक मार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर टिंबटिंब, तर एक मार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवू शकत नाही. 45वा प्रश्न, बस स्थानकावरून एखादी बस बाहेर पडण्याचा इशारा देत असल्यास आपण काय कराल? आपण काय करणार? तिकडं वेग कमी करून त्याला मार्ग देणार. 46वा प्रश्न, येथे हॉर्न वाजविण्यात मनाई आहे टिंबटिंब, कुठे? मस्जिद, चर्च नाही, तर हॉस्पिटलजवळ आपल्याला हॉर्न वाजविण्यास मनाई आहे. 50वा प्रश्न, झेब्रा क्रॉसिंगचा अर्थ टिंबटिंब होतो. तर झेब्रा क्रॉसिंगचा अर्थ काय आहे? पादचारी सडक पार. 48वा प्रश्न, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर पृथ्वीचा समानार्थी शब्द आहे वसुंधरा. 49वा प्रश्न, गुणहीन या शब्दाचा समास ओळखा. तर गुणहीन हा तृतीय तत्पुरुष समास आहे.
50वा प्रश्न, वाक्याचा प्रकार ओळखा. ते विद्यार्थी दशेतले दिवस आठवले की मजा येते. तर हे कोणतं वाक्य आहे? तर हे मिश्र वाक्य आहे. 51वा प्रश्न, चिल्ली पिल्ली सार मठ्ठा हे कोणत्या भाषेतील आहे? तर चिल्ली पिल्ली सार मठ्ठा हे तमिळ या भाषेतील आहे. 52वा प्रश्न, व्योम या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर व्योम या शब्दाचा समानार्थी अर्थ आहे उडणे किंवा आकाश. 53वा प्रश्न, पुस्तक या शब्दाचे लिंग ओळखा. तर पुस्तक या शब्दाचे लिंग आहे नपुंसक लिंग. 54वा प्रश्न, कटी या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. कटी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कंबर. 55वा प्रश्न, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखा. कमाल. तर कमालाचा विरुद्धार्थी शब्द आहे किमान. 56वा प्रश्न, क्रांती या शब्दासाठी योग्य शब्द निवडा. क्रांती म्हणजे काय आहे? तर अकस्मात घडून आलेला बदल. 57वा प्रश्न, गुरु या शब्दाचे अनेक वचन ओळखा. तर गुरुचे अनेक वचन काय होतो? गुरुच होतो. 58वा प्रश्न, तो पोलीस मैदानावर भरतीची तयारी करत असे या वाक्याचा काळ ओळखा. तर या वाक्याचा काळ कोणता होईल आपला? रीती भूतकाळ. आजचा शेवटचा प्रश्न आहे, तू तू केव्हा परत येणार आहेस या वाक्याचा प्रकार ओळखा. तर इकडे आपल्याला दिसते आहे की हे काय आहे? प्रश्नचिन्ह. तर आपलं उत्तर काय होईल याचा? प्रश्नार्थक वाक्य. तर अशा प्रकारे आपण 59 प्रश्न बघितलेले आहे सातारा जिल्हा चालकचे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.